नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे आणि आनंदाची आहे. लाडक्या बहिणींना 26 जानेवारी पासून मिळणार 2100. तर बातमी नेमकी काय आहे आणि या बातमीमध्ये अजितदादांनी नेमकं काय सांगितलेलं आहे तर याची सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्याला नेमके 2100 मिळणार की 1500 मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. महाराष्ट्रातल्या सर्व महिलांसाठी सरकारने Ladki Bahin Yojana चालू केली. या योजनेमुळे हातावर पोट असणाऱ्या किंवा गरजू महिलांना खूप मोठा आर्थिक फायदा झाला. निवडणूक काळात ही योजना सुरू झाल्यामुळे या योजनेवर संशय व्यक्त केला जात होता. Ladki Bahin Yojana बंद होणार असल्याची आवई विरोधकांनी निवडणुकीच्या काळात उठवली होती, परंतु तसे काही झाले नाही. कोणतीही योजना बंद होणार नाही, फक्त या योजनेतील त्रुटी दूर केल्या जाणार आहे. गरीब, श्रमजीवी, घरकाम करणाऱ्या पात्र महिलांना त्यांचे पैसे नियमित मिळणार आहेत. राज्य सरकारने 3200 कोटी रुपये महिला व बाल विकास विभागाकडे वर्ग केले आहे. तर लाडक्या बहिणींनो, मुळात ही जी काही योजना महायुती सरकारने आणलेली आहे ती गरीब होतकरू महिलांसाठी आणलेली होती की ज्यांना आपला प्रपंच चालवण्यासाठी दररोजच आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागते, त्यांना एक लाभ मिळावा म्हणून महायुतीने जुलैपासून ही योजना अंमलात आणलेली होती. त्यानुसार महिला भगिनींना दर महिन्याला 1500 रुपये या योजनेअंतर्गत दिले जातात. तर यासाठी आता जो काही सातवा हप्ता आहे तर तो 26 जानेवारी पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. तर राज्य सरकारने यासाठी 3200 कोटी रुपयाची तरतूद महिला व बालविकास विभागाकडे वर्ग केलेली आहे. त्यामुळे येत्या 26 जानेवारी पासून महिलांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल, असे राज्याचे उपमुख्यमंत्री ajit data पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय अजितदादांनी स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यावर सातवा हप्ता हा 26 जानेवारी पासून वर्ग केला जाईल, जमा केला जाईल आणि लाडक्या बहिणींनो हा हप्ता रुपये 1500च असणार आहे. त्यामुळे होऊ शकते की आपण जर 2100 रुपयाची प्रतीक्षा करत असाल तर आपल्याला यासाठी थोडं थांबावं लागेल, कारण सध्या तरी हा हप्ता आपल्याला 1500 रुपयेच मिळणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती आणि अपडेट या योजनेसंदर्भातील आलेलं होतं. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, जर अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.